हॅलो, नमस्ते प्रणिपात विद्यार्थी मित्रांनो, मी अभिषेक सावरकर टेक्नो आर्ट्स या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे की आज मी तुम्हाला चेस कसा खेळायचा हे शिकवणार किंवा सांगणार आहेत. तर तत्पूर्वी सांगू इच्छितो, काल परवा झालेल्या सामन्यात दिव्या देशमुख ही ग्रँडमास्टर ठरलेली आहेत. तुम्ही अनेक माध्यमातून तिचं कौतुक ऐकतच असाल किंवा सत्कार बघितलंच असणार. दिव्या देशमुख ह्या वयाच्या 19व्या वर्षीच तरुणी असतानाच ग्रँडमास्टर ही पदवी मिळवली आहे त्यांनी. दिव्या देशमुख ह्या नागपूरच्या रहिवासी आहेत आणि त्यांचा जन्म 9 डिसेंबर 2005मध्ये नागपूर येथे झालेला आहे. 19 वर्षीय दिव्या देशमुख जॉर्जियातील बटुमी येथे झालेल्या फाईड महिला बुद्धिबळ विश्वचषक 2025 जिंकून इतिहास रचला आहे. हे विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला आहेत आणि अशी कामगिरी करणारी ती विदर्भातील व देशातील 22वी महिला बुद्धिबळपटू बनली. आणि ग्रँडमास्टर ही पदवी मिळवल्यामुळे तिला 42 लाख रोख रक्कम राष्ट्रपतीच्या हाताने देण्यात येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या मेन मुद्द्यावर येऊ की आज सांगणार मी तुम्हाला चेस कसा खेळायचा. तर हा जो खाली दिसत आहे तुम्हाला हा चेस बोर्ड आहे. यामध्ये एका वेळी दोन व्यक्ती खेळू शकतात. त्यामध्ये एक काळ्या कलरच्या गोट्या असतात आणि एक पांढऱ्या कलरच्या गोटे असतात. यामध्ये दोन हत्ती असतात. आता तुम्हाला मी हत्तीचे शेप दाखवतो. हे जे लास्टमध्ये आहे हा एक हत्ती, हा एक हत्ती, एका बाजूनं दोन हत्ती आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा दोन हत्ती असतात. एक हा हत्ती, एक हा हत्ती. आणि त्यानंतर घोडेसुद्धा दोन असतात. एका बाजूने दोन घोडे असतात, दुसऱ्या बाजूने दोन घोडे असतात. हा एक घोडा, हा एक घोडा, हा एक घोडा, हा एक घोडा, म्हणजे दोन्ही बाजूनी दोन दोन घोडे असतात. त्यानंतर उंटसुद्धा दोन असतात. दोन्ही बाजूनी दोन दोन उंटे असतात. एका बाजूनी दोन उंटे, दुसऱ्या बाजूनी दोन उंटे. त्यानंतर वजीर, वजीर एकच असतो मित्रांनो. एका बाजूनी एक वजीर, दुसऱ्या बाजूनी एक वजीर. त्यानंतर राजा तो एकच असणार आहे, एका बाजूनी एक, दुसऱ्या बाजूनी एक. आणि समोरचे जे हे तुम्हाला दिसत आहेत हे प्यादे म्हणजे सैनिक आहेत मित्रांनो. हे एका बाजूनं 8 सैनिक असतात आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा 8 सैनिक असतात.
मित्रांनो, बोर्डमध्ये पाहून तुम्ही पहिल्यांदा जरी खेळत असले तरी बोर्डमध्ये पाहून तुम्ही गोटीची मांडणी करू शकतात. त्यावर सिम्बॉल दिला राहतो, अशा प्रकारचा सिम्बॉल दिला राहतो, जसा की हा हत्तीचा आहे आणि त्याच प्रकारची गोटीसुद्धा असतो. असं पाहून आपण त्या त्या ठिकाणी गोट्या ठेवू शकतो. मी अशा प्रकारे ही मांडणी केली आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता मेन मुद्दा येतो आपला की गोट्या कशा चालवायचा, ते मी तुम्हाला सांगणार आहेत. सर्वप्रथम प्यादा जो असतो तो पहिली चाल दोन घरं चालू शकतो. प्यादा जो असतो सैनिक, तो पहिली चाल दोन घरं चालू शकतो. पहिली चाल दोन घरं चालू शकतो आणि त्यानंतर तो एकच चाल चालू शकतो. त्यानंतर तो एकच चाल चालू शकतो, एकच घर पुढे चालू शकतो. आणि जेव्हा त्याला गोटी मारायची असेल किंवा बाहेर करायची असेल खेळातून, तर तो इथं जर गोटी असेल, इथं जर गोटी असेल, तो असा शिदला नाही मारू शकत सैनिक. तो त्यासाठी हे गोटी इथं असायला पाहिजे पुढच्या घरातली, आणि तो या पद्धतीनं त्या गोटीला मारू शकतो आणि बाहेर करू शकतो. त्या असंच प्रत्येक प्यादाबद्दल आहेत. जसे या प्यादाला नियम ते लागू होतात, तसेच या बाजूच्या सातही प्यादाला नियम लागू होतात. ॲज वेल ॲज समोरचे जे 8 प्यादे आहे त्यासुद्धा आठही प्यादाला हाच नियम लागू होतो. चालाच्या वेळेस सरळ चालतो प्यादा सैनिक, चालाच्या वेळेस सरळ चालतो आणि माराच्या वेळेस तिरपा चालतो. म्हणजे इकडून असा, इकडून असा, काळ्या घरातून काळ्याच घराला तिरपा आणि काळ्या घरातून डाव्या हातावर तिरपा माराच्या वेळेस, आणि चालाच्या वेळेस सरका असा चालतो. आणि प्यादाचे एक वैशिष्ट्य म्हणजे असे आहेत मित्रांनो की जेव्हा तुम्ही समोरच्याच्या होम घरात म्हणजे महत्त्वाचे जे गोटे असतात, जर आपली गोटी इथं पोचली तर इथून आपण एक कोणतीही गोटी तयार करू शकतो. प्यादा बाजूनं राहणार आणि त्यामध्ये आपल्याजवळ गोटी जे मोठ्या मोठ्या रँकची जे गोडी राहतो, हत्ती, उंट, घोडा, यामधला एक कोणतीही गोटी आपण एक तिथे जिवंत करू शकतो. म्हणजे पुन्हा एक नव्यानं जर आपल्याजवळ दोन गोट्या असल्या तर तिसरी गोटी आपण तिथे पुन्हा घेऊ शकतो, उंट म्हणून किंवा घोडा म्हणून, तुम्हाला जे वाटेल ते. तर हे झालं आपल्या प्यादाबद्दल. असंच आठही प्यादाबद्दल आणि त्याचप्रमाणे पुढचे जे जे गोटे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हाच नियम लागू होतो. त्यानंतर मी सांगणार तुम्हाला हत्ती. हत्ती हा आहेत मित्रांनो, हत्ती हा सरळ चालतो.
हत्ती हा सरळ चालतो. हत्ती हा ह्या घरात हत्ती आहे आणि असा चालत नाही तो हत्ती, असा तिरप्या घरात चालणार नाही, असा तो सरळच चालणार, असा किंवा असा समोर असाच चालणार, हॉरिझॉन्टल कॉलममध्ये किंवा रोमध्ये असाच चालणार हत्ती, ॲट वन पोझिशन. दोन्ही हत्तीबद्दल असंच, पुढच्याचा सुद्धा असंच चालणार आणि आपलासुद्धा असंच चालणार. त्यानंतर घोडा. घोडा घोडा मित्रांनो, घोडासुद्धा एक विशिष्ट रोल प्ले करतो. घोडा हा खूप जणांना घोडा हा कठीण वाटतो, त्यांना चालवता येत नाही बरोबर किंवा त्यांची चाल कळत नाही. घोडा हा अडीच घरं खेळतोय. अडीच घरं म्हणजे कसे, 1 2 अडीच, इथून 1 2 अडीच इकडे पण चालतो घोडा हा. सपोज कन्सिडर करा घोडा मधात आहे, तर इथून तो अडीच घरे 1 2 अडीच इथे चालणार, इथूनच तो 1 2 अडीच इथं चालणार, इथूनच तो 1 2 अडीच, जर गोठी नसेल तरच चालणार तो या बाजूने, नाही तर चालणार नाहीत. इथून चालणार 1 2 अडीच इकडे, 1 2 अडीच इकडे. तर हे झालं घोड्याबद्दल. पुढच्याची सुद्धा असंच चालणार घोडा आणि आपल्यासुद्धा असंच चालणार. फक्त डिपेंड्स करतो तो कधी आणि कोणत्या टाईमवर घोडा चालवतो किंवा कशी चाल चालवतो यावर त्याचं जिंकणं किंवा हारणं अवलंबून असतात. त्यानंतर सांगणार उंट. उंट हा आहेत मित्रांनो, उंट हा काळ्या घरातच चालणार, पण असा तिरपा चालणार. काळ्या घरातला उंट काळ्या घरातच चालणार, पण असा तिरपा चालणार. इथून असा तिरपा चालणार, इथून असं तिरपा चालणार उंट. का म्हणतात त्याला? उंट म्हणतात. इथून कॅमल, जे की आपण इंग्लिशमध्ये त्याला कॅमल म्हणतो, असा तिरप्या घरातूनच चालणार. काळ्या घरातला उंट काळ्या घरातून तिरपा चालणार. असंच पुढच्या गोठेला सुद्धा अवलंबून आहेत, म्हणजे पांढऱ्या गोठ्याला सुद्धा अवलंबून आहेत. त्यानंतर येतो राजा. मित्रांनो, राजा हा सर्वात महत्त्वाचा आणि हारणं जिंकणं हे राजावर डिपेंड असतो. राजाला जर कधी चेक भेटला तर त्याचं प्रोटेक्शन कोण करणार, काय करणार, तर त्यासाठी हे प्यादे आणि बाकीच्या गोट्या, हत्ती, उंट, घोडा असतात. राजाचं प्रोटेक्शन करणंच हेच या चेस गेमचं उद्देश हेतू आहेत. राजा हा एक घर कसंही चालतो. एक घर इथं जर समजा इथं जर राजा आहेत तो इथेही चालू शकतो.